ठाण्यातील अनधिकृत बांधकामांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पावसाळी अधिवेशनातही ठाण्यातील बेकायदा बांधकामांच्या विषयावरती जोरदार चर्चा झाली होती. तसेच न्यायालयाने देखील फटकारलं होतं. तरीही ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामावरील दंड माफ करण्याचा निर्णय नगरविकास विभागाने घेतला आहे. या निर्णयामुळे ठाणे महानगरपालिकेला दोनशे कोटी रुपयांहून अधिक आर्थिक नुकसान होणार आहे. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सरकारने अनधिकृत बांधकामाला संरक्षण दिल्याचं बोललं जात आहे. कळवा, मुंब्रा, दिवा, घोडबंदर या भागात मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत बांधकामं झाली आहेत. मुंब्रा, दिवा भागातील मालमत्ता कराची थकबाकी मोठ्या प्रमाणावरती असून शास्ती आकारल्यामुळे मूळ मालमत्ता कराची वसुली करताना अधिकारी, ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कळवा आणि दिवा येथील अनेक इमारतींचा मालमत्ता कर थकलेला असून या भागातील लोकप्रतिनिधी हे शिंदे गटाचे असून त्यांचा येथे प्रभाव असल्याने हा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू झाली आहे. या निर्णयानुसार महाराष्ट्र महापालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कलम दोनशे सदुसष्ट अ अन्वये ठाणे महानगरपालिका क्षेत्रात आकारण्यात आलेली एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा थकीत दंड माफ होणार आहे. मात्र त्यासाठी सरकारने अटी आणि शर्ती घालून दिल्या आहेत. बेकायदा बांधकाम असलेल्या मालमत्ताधारकांनी मूळ कराचा भरणा करणं आवश्यक राहील. त्यानंतरच थकीत दंड माफ होईल. अवैध बांधकाम दंड माफ झाला म्हणजे सदरचं काम नियमित झाले असं समजण्यात येणार नाही.
गेल्या काही दिवसापासून कोर्टाच्या आदेशानुसार अनधिकृत बांधकामाची तोडक कारवाई सुरू आहे. मात्र आता अशातच दंड देखील तुम्ही वसूल करण्यात आला होता. आता कुठं दंड माफ करण्याचे आदेश जे ते उपमुख्यमंत्री नगरविकास खात्याने दिले. काय वाटतं एकंदरीत ही कारवाई, त्यात दंड एक बोजा महापालिकेवरती पडू शकतो?
हे दोन वेगवेगळे विषय आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशान्वये जे अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई आमची खूप झपाट्याने, खूप तीव्र गतीने चालू आहे, ती असेच चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की माननीय उच्च न्यायालयाने हा निर्देशच दिला आहे ठाणे महानगरपालिकेला की तुम्ही वेगवेगळे प्रकरणात लोक आमच्याकडे येऊन पी आय एल दाखल करतील आणि आम्ही आदेश दिल्यानंतर तोडक कारवाई करा, असं अजिबात नाही आहे. आणि जेवढे तुमच्याकडे सर्वेमध्ये अनधिकृत बांधकाम आढळले आहे त्यांना विहित लीगल प्रोसेस, जे ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ आहे ते कंप्लीट करून तोडण्याची कारवाई करायचीच आहे. आता जे दुसरा प्रश्न आहे की <clears throat> आपल्याकडे अनेक दशकांपासून जे अनधिकृत बांधकाम आहे ज्याच्यावर आपण मूल कर आकारणी करतो आणि त्याच्यावर दंडात्मक रक्कमची आकारणी करतो, तो हा विषय ठाणे महानगरपालिका नव्हे तर साधारणतः प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आहे हा विषय. आणि काय असतो की जे मूल आपण कर लावतो त्या करावर जे दंडची दंडाची रक्कम असते ते खूप मोठी प्रमाणावर झाल्यामुळे लोक ते टॅक्स आपल्याला देत नाही. याच्या अनुषंगाने राज्य शासनाने हा धोरण किंवा हा निर्णय घेतला आहे की ज्यामध्ये दंडात्मक रक्कम राज्य शासनाने माफ केली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामध्ये खूप स्पष्ट त्यांनी अधोरेखित केलं आहे की ही रक्कम माफ केल्याचा असा अजिबात अर्थ नाही आहे की हे अनधिकृत बांधकाम अधिकृत म्हणून घोषित करण्यात येत आहे. अर्थात हा फक्त एक वित्तीय धोरण आहे, याच्यामुळे अनधिकृत बांधकामाला गती मिळणे, दुजोरा मिळणे किंवा त्यांना प्रोत्साहन मिळणे असा अशी असं काही होऊ शकते ही शक्यता अजिबात नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की साधारणतः मागील एक महिन्यात आपण रेकॉर्ड कारवाई केलेली आहे अनधिकृत बांधकाम विरुद्ध आणि यामध्ये आम्ही प्रायोरिटीज यामध्ये ठरवलं आहे. या प्रायोरिटीजच्या अनुषंगाने आपण.